बोल ग मांढरच्या काळूबाईचं. मग त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केले रे. काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केले रे. आमलेश भाऊ इथं या, तुम्ही इथं या. खास मला भाऊसाठी आज म्हणायचंय. अरे काळूबाईचं नाव जान लईच दूरवर नेलंय र. नेलंय का ना? एकदा आवाज आला पाहिजे. एकदा सगळ्यांनी गर्जना करायची. आमलेश भाऊ एकदा तुमच्या आवाजात बोल ग त्या मांढरच्या.
सगळ्यांनी शांत बसा आणि इतकं मनापासून हे गाणं ऐका. बोल ग मांढरच्या काळूबाईचं. आणि दोन्ही हाताने टाळ्या वरती वाजवायचे हे गाणं म्हणल्यानंतर युट्यूबला ही लिंक पडणार आहे.
भक्ती तयांची पाक आणि निस्वार्थी पाक आहे. भल्या भल्याला ज्याचा धाक आहे. आमलेश भाऊ जावळकर आमचं या कसबा पेठचं आणि या शिष्य वर्गाचं नाक आहे. आणि ज्याला खऱ्या अर्थाने पटल, गाणं पटल, त्यांनीच पुढे येऊन पैसे उधळायचे आमलेश भाऊवर. कसं? अगं काळूबाईचं नाव जान लईच दूरवर नेलंय रे बाया, लईच दूरवर नेलंय ग. मग त्या काळूबाईने काय केलंय? त्या काळूबाईने काय केलं? लक्ष असू द्या. त्या काळूबाईचं नाव जान लईच दूरवर नेलंय ग बाया, लईच दूरवर नेलंय ग. मग त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केले रे. काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केले रे. काळूबाईचं नाव जान लईच दूरवर नेले रे. काळूबाईचं नाव जान लईच दूरवर नेले रे. अरे लईच दूरवर नेले रे. बाकीच्यांना पटलं नाही काय? यांनाच एकट्यांना पटलंय, जे उभे आहेत त्यांनाच पटलंय. पण असो, पण त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस, त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केले रे.
त्या आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय का? काळू दिलेला शब्द झेलून धरती, काळूबाई दिलेला शब्द झेलून धरती, ती काळूबाई दिलेला शब्द झेलून धरती, गुरु आमलेश म्हणाला तसंच करते. शिरावरी शिरावरी ग शिरावरी त्याच्या छाया धरती, शिरावरी त्याच्या छाया धरती, ना आलेलं संकट दूरच करते, आलेलं संकट. क्या बात आहे, आजींचे घ्या. बाकीच्यांना पटू किंवा न पटू, पण खऱ्या अर्थात त्या आजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्या आजींना पटलंय त्यामुळे. क्या बात आहे. मग तिच्या कृपेनं जीवनात त्यांच्या खरंच सोनं झालंय र, अरे खरंच सोनं झालंय रे. कारण त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे, काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. कोरसचा माईक, कोरसचा माईक द्या, कोरसचा माईक. अरे क्या बात आहे. आमलेश भाऊला पुण्यात फेमस कसं केलंय भाऊ? पुढची लाईन आहे का? आता मार्केटला आल्यात लय लय धनी, ऐका, आता मार्केटला आल्यात लय लय धनी, पण सांगा आमलेशावानी हाय का कुणी? आमलेशावानी हाय का कुणी?
आपले सवाने हाय का कुणी? आपले सवाने हाय का कुणी? हॅलो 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 हॅलो.
आता मार्केटला आल्यात लय लय धनी. आमलेश भाऊंचा पहिल्यापासून असाच रोग आहे, सोन्या नाण्या थाटा माटात आमलेश भाऊची एंट्री त्या काळूबाईमुळे असते. आणि आता आमलेश भाऊंचं बघून कुणी बी करायला लागले. म्हणून मला सांगायचंय, आता मार्केटला आल्यात लय लय धनी, पण सांगा आमलेशावानी हाय का कुणी?
आपले सवाने हाय का कुणी? आपले सवाने हाय का कुणी?
मी गाणं गायले असलं लय दिवसानी, मी गाणं गायले असलं लय दिवसानी, आणि त्यांच्या गाण्याला भेटतात लय लय मनी, गाण्याला भेटतात लय लय मनी, गाण्याला भेटतात लय लय मनी. त्यामध्ये तसेच या ठिकाणी आमलेश भाऊंच्या पटशिष्या किरण ताईबाग मल्हार दासी यांच्या वतीनं देखील प्रेमाची भेट आली. आणि म्हणून मला काय सांगायचंय, आयऱ्या गायऱ्याच नाही रे दुत्यानं. ही लाईन आहे का भाऊ? ऐका पुढची लाईन ऐका. आयऱ्या गायऱ्याच नाही रे दुत्यानं, वाघिणीच पियलय रे, दूध वाघिणीच पियलय रे. म्हणून त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे, काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे.
काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. कारण मी आता सांगितलं की आमलेश भाऊ पहिल्यापासून सोन्या नाण्याचाच आहे आणि म्हणून ज्यानं सोन्या नाण्याचा आणलाय ट्रेंड, ज्यानं सोन्या नाण्याचा आणलाय ट्रेंड. आमलेश भाऊ ऐका, ज्यानं सोन्या नाण्याचा आणलाय ट्रेंड, आमलेश भाऊ ब्रँड is brand. Amlesh भाऊ ज्यानं सोन्या नाण्याचा आणलाय ट्रेंड, आमलेश भाऊ ब्रँड is brand. म्हणून त्या आमलेश भाऊच्या शब्दाला मान देऊन अमोल येणं केलंय रे, इथं अमोल येणं केलंय रे. कारण त्या काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे.
काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे. काळूबाईनं आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलंय रे.
आमलेश भाऊला पुण्यात फेमस केलं म्हणून बाकीचे खूप लोक त्यांच्यावरती जळणारे तर आहेतच. माणसाची प्रगती व्हायला लागली की लोकांची जळायला सुरुवात व्हायला लागते आणि म्हणून प्रगती माझी बघून माग किती बी निंदा कर. आमलेश भाऊ खास तुमच्यासाठी आकडा आहे, तुमच्यावर जळणाऱ्यांसाठी खास आकडा आहे. प्रगती माझी बघून माग किती बी निंदा कर भावा, किती बी निंदा कर, पण इथं एकच चालतोय भावा, इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर. इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर.
एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर. इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर.
इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर. इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर.
एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर. एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर.
इथं एकच चालतोय आमलेश जावळकर असं का? अरे काळूबाईनं माझी प्रगती केली, त्या काळूबाईनं माझी प्रगती केली ना, जळणाराची तर राखच झाली, जळणाराची तर राखच झाली.
जळणाराची तर राखत झाली, जळणाराची तर राखत झाली,
ए काळून माझी प्रगती केली, काळून माझी प्रगती केली, जळणाराची तर राखच झाली.
जळणाराची तर राखत झाली, जळणाराची तर राखत झाली.
अरे अजून बघायचं बाकी तुला पण भावा जरा तू धीर धर, अजून तुला बघायचं बाकी तू जरासा धीर धर. इथं एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर, एकच चालतोय भावा फक्त आमले जावळकर.
एकच चालतंय भावा फक्त आमले जावळकर, एकच चालतंय भावा फक्त आमले जावळकर, एकच चालतंय भावा फक्त आमले जावळकर, एकच चालतंय भावा फक्त आमले.
इथं एकच चालतोय भावा आमले जावळकर असं का? हे जरा शांतता राखा. असं गाणं मी सांगतो, परत अशी गाणी ऐकायला मिळणार नाहीत. मी जी काय गाणी आमलेश भाऊवर गातोय ती गाणी परत तुम्हाला ऐकायला मिळणार नाहीत. जरा खाली बसून घ्या. आर भक्तीच्या माळ्यात अन काळूच्या लाळ्यात, भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुल फुलबाई चाफ्याचं फुलवलं. आर भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुल चाफ्याचं फुलवलं. या आमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं. या आमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं.
आमले भाऊन सार कसबा पेठ हलवलं, आमले भाऊन सार कसबा पेठ हलवलं,
या आमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं. या आमलेश भाऊन सार कसबा पेठच हलवलं.
आमले भाऊन सार कसबा पेठ हलवलं, आमले भाऊन सार कसबा पेठ हलवलं,
अरे काळूच्या लाळ्यात भक्तीच्या माळ्यात काळूच्या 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 भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुलवाय फुलवलं. भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुलवाय फुलवलं. क्या बात आहे. इकडे द्या, इकडे आजीवर. या ताईंकडून सुद्धा ह्या भेटीसाठी, या गीतासाठी 100 रुपये भेट आली. आणि म्हणून भक्तीच्या माळ्यात काळूच्या लाळ्यात फुलवाय फुलवलं. या आमलेश गुरुन बाय बाय सार कसबा पेठ हलवलं. आमलेश गुरुन बाय बाय कसबा पेठ हलवलं.
आमले भाऊन बाय बाय कसबा पेठ हलवलं,
आमलेश भाऊन सार कसबा पेठ हलवलं. आमलेश भाऊन सार कसबा पेठ हलवलं.
आमले भाऊन सार कसबा पेठ हलवलं, आमले भाऊन सार कसबा पेठ हलवलं.
आणि खऱ्या अर्थाने त्या काळूबाईच्या कृपेनं.